नमस्कार, आपण पाहत आहात ALAMGIR NEWS LIVE twenty four.
Arun Kaka Jagtap यांना दीर्घायुष्य लाभण्यासाठी व ते सुखरूप बरे व्हावे यासाठी भिंगारमध्ये एकशे आठ वेळा महामृत्युंजय जप व महाआरती ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ मठ, श्री शुक्लेश्वर कॉलनी, माळगल्ली, भिंगार. भिंगारच्या श्री स्वामी समर्थ मठमध्ये महाआरती. ज्येष्ठ नेते तथा माजी आमदार अरुण काका जगताप यांच्या प्रकृतीत सुधारणा होण्यासाठी एकशे आठ वेळा महामृत्युंजय जप व महाआरती करण्यात आली. अरुण काकांच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थनाही करण्यात आली. याप्रसंगी श्री विलासराव तोडमल सर, संजय सपकाळ, संपतराव बेरड, दीपक लिपाने, साळुंके सर, किशोर उपरे, जितेंद्र भोसले, सर्वेश सपकाळ, अभिजित सपकाळ, संकेत झोडगे, कमलेश राऊत, भाऊ रासकर, विशाल दातरंगे, विवेक वराडे, सविता वराडे, प्राध्यापिका माया तोडमल, शिरसाट ताई, प्रांजली सपकाळ, उर्मिला कासार ताई, दीपा बरबडे, उषा जोशी, गोरख उबाळे, दीपक बडदे आदीसह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. माजी आमदार अरुणकाका जगताप यांच्यावर पुणे येथील खाजगी रुग्णालयात अतिदक्षता विभागात उपचार सुरू असून ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ मठ, माळगल्ली, भिंगारे येथे अरुणकाकांना चांगले आरोग्य लाभावे आणि त्यांच्या प्रकृतीत सुधारणा होण्यासाठी सर्व नागरिकांनी मनोभावे प्रार्थना केली. विलासराव तोडमल म्हणाले की, अरुणकाका जगताप यांनी आपल्या कार्यातून सर्वांच्या मनात एक आपुलकीचे स्थान निर्माण केले आहे. सर्वसामान्यांना आधार देऊन त्यांनी अनेकांचे प्रश्न सोडवण्याचे काम केले. अरुणकाका बरे व्हावे ही सर्व भिंगारकर व नगरकरांच्या मनातील इच्छा आहे. त्यांच्या प्रकृतीत सुधारणा होण्यासाठी सर्व जाती धर्माचे लोक प्रार्थना करत असून अरुणकाका बरे होऊन सुखरूप शहरात परतण्यासाठी प्रार्थना केली. संजय सपकाळ यांनी अरुणकाकांच्या सामाजिक व राजकीय कार्याचा आढावा घेऊन त्यांनी भिंगारकरांचे प्रश्न सोडवण्यासाठी महत्त्वाची भूमिका बजावली असल्याचे सांगितले. ते आजारातून बरे व्हावे यासाठी सर्व भिंगारकर प्रार्थना करत असल्याचे ते यावेळी म्हणाले.
आज या ठिकाणी स्वामी समर्थ मठामध्ये आपल्या शहराचे लाडके आमदार संग्रामभाई जगताप यांचे वडील, या शहराचे ज्येष्ठ नेते, जिल्ह्याचे ज्येष्ठ नेते, आमचे मार्गदर्शक अरुणकाका जगताप हे आजारी असल्या कारणास्तव रुबी हॉलमध्ये आहेत आणि त्यांच्या प्रकृती बरी वाटावी यासाठी आज आपण या ठिकाणी मृत्युंजय जप केलेला आहे. सर्व भाविक या ठिकाणी उपस्थित होते आणि काकांना लवकरात लवकर बरं वाटावं हीच अपेक्षा करतो आणि थांबतो.
श्री स्वामी समर्थ. आज गुरुवारी मोठी आरती असती आणि त्या आरतीच्या निमित्ताने आपल्या जिल्ह्याचे आमदार आदरणीय अरुण काका जगताप यांच्या प्रकृतीत सुधारणा व्हावी यासाठी या ठिकाणी महामृत्युंजय जाप आणि विविध क्षेत्रातील, विविध समाजातील, विविध घटकातील या ठिकाणी नागरिक या ठिकाणी महिला मंडळ मोठ्या संख्येने उपस्थित होतं आणि सर्वांची एकच इच्छा आहे की या ठिकाणी आपले लाडके आमदार संग्रामभाई अरुण काका जगताप यांचे वडील अरुण काका जगताप यांच्या प्रकृतीत सुधारणा होऊन त्यांनी लवकरात लवकर आपल्या शहरात रुजू व्हावं यासाठी सर्वांनी मनोभावे अशी प्रार्थना केली आहे. या ठिकाणी स्वामी समर्थाचं आपल्याला माहीतच आहे की अशक्य ही शक्य करतील स्वामी, त्या पद्धतीने स्वामी आपल्याला नक्कीच या ठिकाणी आशीर्वाद देतील आणि आपले काका लवकरात लवकर बरे होऊन आपल्या शहरात पुन्हा रुजू होतील अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.
ठिकाणी सर्व आमचे अ, जमलेले भक्तगण, आज गुरुवार स्वामी समर्थांचा एक आरतीचा दिवस असतो. तर आपल्या शहराचे लाडके आमदार संग्राम भैया जगताप त्यांचे वडील आज खाजगी रुग्णालयात उपचार घेत आहेत. ते उपचार घेत असताना आम्हाला सर्वांना असं वाटलं की ते लवकरात लवकर बरे व्हावेत म्हणून आज गुरुवारी या ठिकाणी आपण एक छोटासा कार्यक्रम घेतला होता आरतीच्या निमित्ताने. त्यात एकशे आठ एकशे आठ वेळेस मृत्युंजय जप घेतला. तर आम्हाला सर्वांना एवढंच म्हणायचं आहे महाराजांना की तुम्ही सगळ्यांना जी आजपर्यंत साथ दिलेली आहे, तशीच आमच्या लाडक्या आमदाराचे वडील आहेत त्यांना सुद्धा लवकरात लवकर बरं करावं आणि एवढं बोलून मी माझे दोन शब्द थांबवतो.
श्री स्वामी समर्थ. आज आपल्या ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ मठामध्ये आपल्या नगर शहराचे लाडके आमदार माननीय संग्राम भैया जगताप यांचे जे वडील आहेत, त्यांची आजाराच्या कारणास्तव ते सध्या ॲडमिट आहेत. तर त्यांच्या आरोग्यामध्ये सुधारणा व्हावं आणि त्यांना दीर्घायुष्य प्राप्त व्हावं यासाठी आपण आपल्या आज सेवा मठामध्ये एक जे आरतीचं नियोजन केलं होतं आणि त्यानिमित्त आपण महामृत्युंजय मंत्राची सेवा ह्या आजारातून आपल्याला त्यांना लवकरात लवकर बरं वाटावं यासाठी घेतली होती. आणि आजच्या कार्याची आज जे काही मंदिरामध्ये सेवा झाली त्यामध्ये आपल्या आरतीचं नियोजन असेल, तसंच अन्नदानाचा उपक्रम आहे, हा सगळा त्यांच्या आरोग्यासाठी आपण महाराजांच्या चरणी समर्पित करीत आहोत. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. आपल्या श शहराचे, नगर शहराचे लाडके माजी आमदार श्री अरुणकाका जगताप यांच्या स्वास्थ्य लाभावं यासाठी श्री स्वामी समर्थ आध्यात्मिक सेवा केंद्रामध्ये अ, सर्व भाविक भक्तांनी, सेवेकऱ्यांनी एकशे आठ वेळा महामृत्यू मंत्र जप आणि आरती ही सेवा घेतली. तर अ, स्वामी महाराजांना विनंती आहे की जसं तुम्ही तुमच्या भक्तांना विनंती केल्यानंतर बरं करता, तसंच बरं आमचे लाडक्या जे आमदार आहेत त्यांना पण बरं करावं आणि स्वास्थ्य त्यांना भेटावं.
दैत्या सुरमर्दनी सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी जय देवी जय देवी. त्रिभुवनी भुवनी पाता तुझै सेनाई चारी समले परंतु न बोलले काही साई वाद करता. जय देवी जय देवी आई माये तुझे विसरले लोक.